नमस्कार. श्रीकांत बोजेवारांचं लेखन मला फार आवडतं. ताज हॉटेल ताजच्या झालेल्या हल्ल्यानंतर त्यांनी समुद्र आणि म्हातारा असा एक अतिशय उत्तम लेख त्यांनी ताज आणि समुद्राशीच्या झालेला संवाद त्याच्यावर लिहिला होता. तो मी लॉकडाऊनमध्ये असताना व्हिडिओतनं मांडला होता किंवा वाचला होता. तसाच अतिशय खुसखुशीत असा लेख त्यांनी आत्ता जूनमध्ये लिहिला, तो माझ्या वाचनात आला. तो जरा वाचून दाखवावा असं वाटतोय, कसा वाटतोय सांगा. दीड दमडी संवाद, एकोणतीस जून दोन हजार पंचवीस. आषाढाच्या पहिल्याच दिवशी जीवाला नसती कटकट झाली. तिकडे अजिबात नेटवर्क नाही आणि इकडे बॅटरी डाऊन झाली. आता तिच्याशी बोलू कसा मी? डोक्याचा झाला नुसता भुगा. माझा मेसेज घेऊन तिच्याकडे जातोस का रे माझ्या प्रिय ढगा? चार दिवसापूर्वी जेव्हा ट्रिप ठरली तेव्हा तिनंच घाईघाईने बॅग भरली. अंतर्वस्त्र, बाह्यवस्त्र सगळं टाकलं, पण माझी बाटली मात्र विसरली. बघावं तिकडे पाणीच पाणी आहे, पाण्यात घालायला काहीच नाही. दो बूंद जिंदगी केचा शिवाय आता मला दुसरं काही काही सुचत नाही. अशी कशी गृह कर अशी कशी गृहकृत्य दक्ष भार्या तू, संसाराचा साधा सेन्स नाही तुला? या गुन्ह्याला अजिबात माफी नाही असं चांगलं खडसावून सांग तिला. मी अडकलो असा इथे टेकडीवर आणि तिथे ती तिकडे मुंबापुरीला. जरा माझ्या मनाची चलबिचल जाऊन सांगणारे मित्रा तिला. पाहिजे तर वेधशाळेची परवानगी घे आणि घरी विद्युल्लतेलाही सांग. ती म्हणेल बायकोला निरोप ना, मग जा की, त्यात नथिंग रॉंग. डाव्या अंगानं जाऊन पुढे उजवी घे आणि मग सरळ सरळ वाहत जा. आजूबाजूला विमानं लागतील तर तेवढं जरा काळजीपूर्वक पाहत जा. वाईड अँगलनी बघ म्हणजे तुला अवघ्या राज्याचा वेध घेता येईल. ट्रॅफिकमध्ये अडकलेली माणसं पाहून वाहता वाहता वेळ मजेत जाईल. मी सांगतो एक आयडिया कर ना, समृद्धीवरूनच का नाही उडत? रस्त्यावरनं खिशाचं रस्त्यानं खिशाचं वजन कमी होतं, पण वरून जाताना मात्र टोल पडत नाही. सगळी शहरं सारखीच दिसतात, तुझ्या मनातली व्यथा मी जाणतो. सगळी शहरं सारखीच दिसतात, तुझ्या मनातली व्यथा मी जाणतो. थांब, मुंबई कशी ओळखायची हे तुला मी नीट समजावून सांगतो. तीन रंगाचं भलं मोठं धूळ दिसलं? उगा काही मनात आणू नको भलतं. हेच ते प्रसिद्ध ट्रिपल इंजिन आहे ज्याने आमचं आताचं सरकार चालतं. लांबच लांब रेषा, कडेला ठिपके, ही कसली नक्षी असा प्रश्न पडतो. सौंदर्याची ग्राउंड रियालिटी सांगतो. नालीतला गाळ काठावर विश्रांती घेतो. पाऊस येईल तेव्हा गाळाची नक्षी पुन्हा एकदा नालीत उडी घेईल. पुढच्या आहाड पुढच्या आषाढाची चाहूल लागल्यावर जुन्याच कंत्राटदाराला नवे काम देईल.
आग लावण्यासाठी चूड हवी म्हणून कॅमेऱ्यांची तोबा गर्दी दिसेल, हीच ती ओळखीची खूण आहे. ते नक्की संजय राऊतांचं घर असेल. शिवाजी पार्क ते वांद्रे रस्त्यावर तुला काही लोक उभे दिसतील. शिवाजी पार्क ते वांद्रे रस्त्यावर तुला काही लोक उभं दिसतील उभे दिसतील. भावनांचा पूल बांधू पाहणारे ते बावळट रिकाम टेकडे असतील. रंगीबेरंगी ठिपक्यांसारख्या इमारती तुला दिसतील जागोजागी शहरात. माझंही एक लहानसं घर असेल त्यातल्या एखाद्या ठिपक्यात. घरी पोचलास की मला सांग, घरी पोचलास की मला सांग, मी नाही म्हणून ती निवांत असेल. कदाचित मोकळे केस विंचरत, कदाचित बाल्कनीत उभी असेल. पण बाटलीविषयी काही विचारू नकोस, कारण ते फक्त निमित्त होतं. तिनं भरलेली बॅग उघडता उघडता माझं क्वचित असं होतं. पाऊस होता, काळोख होता, त्यात एकटेपण अंगावर आलं. तिच्याशी बोलावं म्हणून कॉल केला तर तिच्या फोनचं नेटवर्क गेलं. आषाढात भरून आलंच आहे तर म्हटलं खरडून पाहावं आपण काही. आषाढात भरून आले भरून आलंच आहे तर म्हटलं खरडून पाहावं आपणही काही. पण तू साधा ढग आहेस, मेघ नाहीस, आणि मीही मोरू आहे, कालिदास नाही. श्रीकांत बोजेवार.